ही आपली gym आहे ना, टोटल 5000 स्क्वेअर फूटची आहे, 5 गुंठ्यामधली gym आहे. ठीक आहे, तुम्हाला आहे ना तो 5 लाखाचा विषय दाखवत होता. ठीक आहे, जे 5 लाख होते ना आपले सेव्हिंग करायचे gym मध्ये, तो विषय पूर्ण सिस्टीम दाखवतो आणि अशा रीतीने ते 5 लाख रुपये वाचतात समर सीझनमध्ये.
बघ बरं, बॅग घे जरा मग.
ही जी व्हिडिओ आहे राईट, ती ऑन पब्लिक डिमांड होती, सो त्यामुळे आपण ही सिस्टीम अख्खी दाखवली. आपण नक्की आवाज उठवूयात डेफिनेटली. एक माणसाने उठवलेला आवाज आणि सगळ्या माणसाने आवाज उठवलेला आहे ना, तो कधी बेटर असतो. त्यामुळे ती WORST COMPANI आहे. TVS वाल्यांनो तुम्हाला सोडणार नाही आहे. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. मस्तपैकी आहे ना, झोप पण झाली, वर्कआउट पण झाला, सगळं झालं आणि आपला ड्रायव्हिंग क्लासचा पहिला दिवस पण झालेला आहे. ठीक आहे, आणि आता काय जसं ऑफिसचं काम चालू आहे, सो ऑफिसचं काम करतो आहे आपण सध्या आणि बस that's it. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची, just wait. Thank you Healthy Diet for sending me this. Actually Healthy Diet, हे हेल्दी डाएट म्हणून एक कंपनी आहे. सो त्याच्याकडून आपल्याला एक हे फ्लॅक्सीड ऑइल ओमेगा 369 आणि हे जे आहे deep sleep oral spray. Okay, तर हे आपल्याला आलं होतं त्यांच्याकडून आणि याचा आपण यूज आहे ना 10 डेज केलेला आहे. जे तुम्हाला सांगतो म्हणजे हे जे आहे ओमेगा फ्लॅक्सीड ऑइल जे आहे ना, त्यांनी आहे ना आपली लिटरली, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बघा हे जे फ्लॅक्सीड ऑइल आहे, ठीक आहे, त्याने आपलं आहे ना लिटरली एक हेल्थ मध्ये नाही का खूप सपोर्ट होतो याचा, प्लस आपल्याला स्किन चांगली राहते आणि प्लस जे कोलेस्ट्रॉल आहे ते रिड्यूस करतं. ठीक आहे, तर याच्यासाठी खूप चांगलं आहे आणि आपले जे बोन्स आहेत त्याला खूप चांगलं ठेवतं आहे. सो त्यासाठी हे फ्लेक्सीड ऑइल खूप चांगलं आहे, तर तुम्ही डेफिनेटली यूज करा. आणि मी तुम्हाला देतो याची लिंक, ठीक आहे, खाली. आणि हे जे ओरल हेल्थ स्प्रे ना, त्याने खरंच खूप फायदा झालेला आहे, कारण की झोपेचा मला तर इश्यू आहेच आहे. ठीक आहे, तर त्यामुळे मला याचा खूप फायदा झालेला आहे. सो डेफिनेटली लिंक आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जाऊन चेक करू शकता. ठीक आहे, बस एवढंच होतं आणि that's it, nothing much. Okay, म्हणजे आता काय थोडंसं जेवेल, ऑफिसचं काम आहे आणि भेटू डायरेक्टली मग उद्या. ओके, चला भेटत उद्या. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. सकाळचे वाजलेत 5 अगेन आणि आज खूप दिवसांनी पहिल्यांदा सकाळी मी ना चहा पितोय. हो, ॲक्च्युली आज ना सकाळ सकाळ मला भूक लागली, कारण की काल काही जास्त खाल्लं नाही त्यामुळं. Very excited for सेकंड डे I feel मजा येणार आहे सेकंड डेची पण.
मी म्हणलो होतो मी त्याच्या आधी एकदा पैसे यायच्या आधी एकदा म्हणलो होतो तुला, आपल्याला आपला तो सांडगोर काम करून त्याला द्यायला लागणार आहे.
कालची तर मजा बघितलीच तुम्ही, ठीक आहे. पण असं मजा भारी, एकदम भारी वाटतं, कारण की नवीन काहीतरी शिकायला भेटतंय.
मग पैसे यायच्या आधी म्हणलो होतो मी, असं बी नाही की पैसे आले म्हणलो होतो.
सो खूप मोठी गोष्ट आहे गाडी शिकणं म्हणजे.
हा.
त्यामुळे मस्त वर्कआउट झाला आहे सकाळचा आपला, एक नंबर चेस्ट मारली आहे. तुम्हाला आहे ना तो 5 लाखाचा विषय दाखवत आता, ठीक आहे. जे 5 लाख होते ना आपले सेव्हिंग करायचे gym मध्ये, तो विषय पूर्ण सिस्टीम दाखवतो.
बघू बरं, बॅग घे जरा मग.
ही आपली gym आहे ना टोटल 5000 स्क्वेअर फूटची आहे, 5 गुंठ्यामधली gym आहे, ठीक आहे. हा दिसला का तुम्हाला, हा कूलर लावलेला आहे, बरोबर. तर असे आहे ना 5 कूलर लावलेले आहेत. तुम्ही बघितलं की AC sorry cooler 1, cooler 2, cooler 3, cooler 4, cooler 5, असे 5000 स्क्वेअर फीट जी आपली gym आहे त्यामध्ये ते म्हणजे लावले बाहेरच्या साईडनी, ओके. आणि प्लस त्याला जो सप्लाय तो आपण आतून दिलेला सप्लाय, म्हणजे कुठं त्या विंडोच्या साईडला एक स्विच बोर्ड आहे, तर तिथून तो सप्लाय दिलेला आहे, ठीक आहे. तर अशा रीतीने ना 5 AC बसवलेले आहेत. आणि ही जी आहे ना ही जाळी आहे, ठीक आहे, तर मच्छर वगैरे आपल्याला आतमध्ये न येण्यासाठी. हे जे दिसतंय का असं पूर्ण आहे ना स्टँड प्रत्येक कूलरला करून घेतलेलं आहे, 500 कूलरला करून घेतलेलं आहे, ठीक आहे. त्याचा मिनिमम खर्च आलेला आहे. आणि हे जे स्टँड आहे ते प्रत्येक 5 ACला आहे ना त्याचे स्टँड करून घेतलेले आहेत, जे की लोखंडाचे आहेत, आणि ते वेल्डिंग करून घेतलेले आहेत आणि ते बाहेरच्या साईडला तसे लावलेले आहेत, बरोबर. थोडेसे उचलून लावले आहेत कारण की विंडोच्या आपल्या हाईटला, आणि त्या विंडोला जी आहे ना ती तिथं जाळी आहे, तर त्या जाळीतून आपला हे तर हवा येत राहते, मस्त थंड थंड हवा येत राहते. आणि पूर्ण तुम्ही बघितलं सगळीकडनं खिडकी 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 आहे, बरोबर. व्हेंटिलेशन प्रॉपर होतं, थंड हवा मस्त लागते. पायपिंग आहे ना डायरेक्ट ऑटोमॅटिक करून ठेवलेली आहे, पाण्याची पाईप करून ठेवलेली आहे, म्हणजे ऑटोमॅटिक सगळ्याला पाणी जातं, आपल्याला मॅन्युअली भरायची गरज नाही आहे. हा दिसतोय कॉक चालू बंद करायचा फक्त, असं जास्त लोड नाही आहे. आणि ती जी पाण्याची सिस्टीम आहे त्या पाईपने गेली होती, बरोबर, पांढरे पाईप लावलेले आहेत, त्या पण खूप कमी खर्च आला होता, ठीक आहे. आणि ती ऑटोमॅटिक केलेली आहे, तिथं नॉब वगैरे लावलेलं आहे, करेक्ट. म्हणजे तिथं जाऊन सारखं हे करायची गरज नाही आहे, एक प्रॉपर टायमिंग लावला, अर्धा तास किंवा 15 मिनिटामध्ये पाणी पूर्ण होतं, बस संपला विषय. नो मॅन्युअलवर सगळं ऑटोमॅटिक केलेलं आहे, एक नंबर केलं आहे पण, ठीक आहे. आणि अशा रीतीने 5 लाख रुपये वाचले. ॲक्च्युली ना खरंच एवढं भारी वाटतंय मला, फुल इज्जत. आणि अशा रीतीने ते 5 लाख रुपये वाचतात समर सीझनमध्ये, ओके. समजलं असेल आता. हो, आता एवढी मोठी सिस्टीम जर दाखवली आहे तुम्हाला तर एक लाईक तर बनेलच ना, आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि ज्यांना अजून समजलं नाही त्यांना राहू द्या, ठीक आहे. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या ना मला की आज सिस्टीम दाखवलं नाही, सिस्टीम दाखवलं नाही. बघा सिस्टीम पूर्ण दाखवली आहे आणि बघा तुम्हाला काय यूज करता येईल वगैरे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला खरं ती सिस्टीम पूर्ण बघायचीच आहे, आपण 5 लाख रुपये कसेच वाचवलेत, बरोबर, तर ती तिथं येऊन बघा, देवगावमध्ये आपल्या gym आहे.
आणि कसे काय 5 लाख रुपये वाचले, ठीक आहे, ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता, जे की इथे आहे, ठीक आहे. अदरवाईज मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकणारच आहे, तर तिथे जाऊन बघा. तर थिअरिटिकल म्हणजे ओरली सांगितलेलं आहे सगळं, आणि इकडे तुम्हाला सिस्टीम बघायला भेटते, ठीक आहे. असं I guess तुम्हाला आता ते समजलं असेलच की काय कसा विषय आहे, ठीक आहे. आता बस, ओके. आणि दिस is public demand होती आपली, त्यामुळे आपण टाकली होती. थोडं फुल इज्जत द्या, थोडी ना फुल इज्जत द्या मला, लाईक शेअर करा जरा. हां, 1 लाखापर्यंत जायचं आपल्याला रे. आता कुठे 2000च्या जवळपास जाईन आपण सबस्क्रायबर्सच्या, बट असो. TVSवाला माणूस आलाय, त्याला आपण गाडी पिकअप करत आलो. आणि मला अजून एक अपडेट म्हणजे आपण आहे ना TVSवाल्यांना, आता मगाशी पण म्हणलं तुम्हाला TVSवाले आले होते, त्यामुळे काय हुजू जाऊन उपयोग नाही. 18 ते 19 वेळा जाऊन आलो त्यांच्याकडं, काहीही उपयोग नाही आहे. पण खरं सांगतो, आपला दिवस येणार आणि TVS स्वतः कळेल, पुढं कळेल, ठीक आहे. पण आणणार तो दिवस आपण, कारण की आपल्याला ती गाडी तशी लागली आहे ना तेव्हापासून 18 ते 19 वेळा माणूस, कोणता माणूस हे करतो रे, पेशन्स ठेवून आहे ना त्यांच्याकडे जातो, त्यांना बोलतो, कारण की गाडी फॉल्टी आहे. आणि हो, अजून जर मला एक सांगा मित्रांनो, खरंच कमेंट करून सांगा. आणि आपला इंस्टाग्राम ID पण इकडे लिंकमध्ये आहे, आपल्या बायोमध्ये पण आहे, प्रोफाईलमध्ये पण आहे, ठीक आहे. तिथं जाऊन पँकीज लाईफ जर्नी आहे, ठीक आहे, तिकडे मला तुम्ही DM करा. जे पण आपले कोण ज्युपिटर युजर आहेत आणि ज्यांना हा प्रॉब्लेम येतोय, ठीक आहे, आणि आपण नक्की आवाज उठवूयात डेफिनेटली. एक माणसाने उठवलेला आवाज आणि सगळ्या माणसाने आवाज उठवलेला आहे ना, तो कधी बेटर असतो. मला ॲक्च्युली ना आज सकाळीच एक सर आहेत, त्यांनी पण सांगितलं की त्यांच्याकडचा एक पेशंट येतो, तर त्याच्या म्हणजे मुलगा बसला पुढे समजा, ठीक आहे, नाही बसला तरी पुढचे टायर म्हणजे सॉरी हँडल पूर्ण हलतोय. आणि हा खूप जणांना प्रॉब्लेम आहे. मागच्या आपल्या व्लॉगवरती पण ना खूप ठिकाणून, ठीक आहे, खूप सिटीजमधनं पण आपल्या त्या व्लॉगवरती कमेंट आल्या होत्या. त्यामुळे ती WORST COMPANI आहे. TVS तुम्हाला सोडणार नाही आहे, असा तसा तर सोडणार नाहीच आहे अजिबात, ठीक आहे. नक्की आपण आवाज उठवूयात, ठीक आहे. आत्ता तो माणूस काय म्हणला माहिती का, तो आलेला म्हणला व्हायब्रेशन जाणवत होतं. व्हायब्रेशन नाही म्हणलं, थांब तुला दाखवतो म्हणलं, चांगला टेक्निशियन पाठव म्हणलं होतं, पण त्यांनी तसला पाठवला होता. It's okay म्हणलं, पूर्ण आपण दाखवलं. मी प्रयत्न करणार आहे की माझ्या कॅमेऱ्यामध्ये जे काही झालं आहे म्हणजे CCTVमध्ये, तर त्यातली फुटेज मी टाकायचा प्रयत्न करेल इकडे, ठीक आहे. I don't know तर म्हणजे हे होईल की नाही, बट मी टाकायचा तो प्रयत्न करेल की जेणेकरून तुम्हाला समजेल की काय म्हणणं आहे त्यांचा.
प्रॉब्लेम काय?
नाही नाही, इथे तुम्हाला मला मला तुम्हाला किती कळतं परत नाही का म्हणलं बसेल तुम्ही बरोबर सांगत नाही किंवा आमच्या माणसांना हे कळलं नाही, हे नाही.
नाही ते नाही, ते त्यांना तुम्ही फोन करून सांगितलं ना, ते मला म्हणले फक्त घेऊन या.
घेऊन ये मानले मी तर त्यांना परत फोन करून सांगा की ते प्रॉब्लेम सांगतात, ऐकून घेऊ का, कारण मला ते म्हणले लिहून दे.
हे करण्यापेक्षा कसं दादा, तुम्हाला दाखवून देतो ना प्रॉब्लेम काय विषय. हां घ्या बरं गाडी, तुम्ही घ्या गाडी, मागं बसतो मी, मला तुम्हाला किती काय काय होतं.
जातो मग.
ठीक आहे, हा आवाज आहे ना, हा बरोबर आवाज आहे.
गाडी घेऊन जाणार.
कुठला येतोय ते मला माहित नाही, तुम्ही मोठे टेक्निशियन आहे, कारण मी काय बोलू शकत नाही, मला माहित नाही ते, मी काय सांगू शकत नाही. माझ्यातलं मी हे नाही आहे, मी फक्त गाडी खरेदी केली बरोबर, तुमचं काम आता तुम्ही
मग मला तीनचा प्रॉब्लेम कळले फक्त ते तुझं नाही का ते इंजिनचं म्हणतो ना ते चेक करून बस करणार.
बरोबर आहे, लिहून तर
मी मला ते कारण
कोण आहे व्हिडिओ चालते, व्हिडिओ चालते,
बघू लिहून दे ना फक्त.
नाही व्हिडिओ हे नको राव, कशाला लिहून टाइम तुम्हाला कुठे वापरू जरा. कुठे कॅमेरा तुझा लिहून जा, मला टाइम नाही. कारण तू मी नाही काय करत आहे, तुम्ही प्रॉब्लेम हे बघ लिहून दिलं, कुणी लिहून दिलं, काय लिहून दिलं, तू आलायस ना
नाही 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 नाही, लिहून आम्हाला समजलं. फक्त आम्हाला ते सांग जाऊन दे आम्हाला.
ठीक आहे जाऊ दे सगळं ते काय तू प्रॉब्लेम झाले ना, तू जेवढे काय सांगितले ठीक आहे, त्यातली क्लिप काढतो.
हा मला तुला मी बाकीचं सगळं करून देतो बघ, तुझे जे सांगितलं ना तुला ते करून देतो मी, मला कळले ते सगळे प्रॉब्लेम.
नाही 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 त्यात ऐक ना, ऐक ना, ऐक ऐक ऐक, त्यातली क्लिप काढतो मी आणि ती पाठवून देतो.
ठीक आहे, मला समजले.
प्रॉब्लेम समजले ना काय काय सांग, ते ऑटोमॅटिक रेकॉर्ड होईल, मी काय करायची गरज नाही.
बघ हे हा हे जो प्रॉब्लेम, जो व्हायब्रेशन आहे पूर्ण, तो खालना आवाज आहे, तो ब्रेक मारला रे पूर्ण, तो खालना आवाज आहे, तो ब्रेक मारला एक आवाज येतो, तो मागणं तो म्हणतो हे दिलं तेवढं बघ. आणि ते इंजिनचं म्हणतो ना तू स्मूथचं काय ते सरांशी बोलून घेतो. फक्त एवढं कारण की ते असतं सगळ्या गाड्यांना, दुसरी गाडी चालू आतापर्यंत जेवढं मला माहिती. बाकीचं तुला मी
अरे मी बाकीच्या गाड्या चालवलेत ना, त्यामुळे सांगतो मी.
बघ या रस्ता अशा रस्त्याला तर नाही हो, एवढा आवाज येणार. तू डायरेक्ट इकडे डायरेक्ट शॉर्ट बसणार नाही तुला म्हणतो तेवढा आवाज येणार आहे.
कुठल्या रस्त्याला घ्यायचं? मेन रस्त्याला घ्यायची, मेन रस्त्याला घेऊ सांग बघ ते घेऊ का? मी तुला आता दाखवायला तयार आहे, मी माझ्याकडे एफर्ट लावायला तयार आहे, पण तू तुमच्याकडनं एफर्ट लावायला तयार नाही.
ते बघ सरांना बोल, बाकीचं मला समजलं बघ तुझं ते सगळं करून घेणार. त्याचं ते आवाज येतो ते सरांसोबत मी ते बोल नाही तर कोण.
सिंपल गोष्ट आहे. आणि तुम्हाला अजून प्रॉब्लेम कळाला नाही की त्याची काय माहिती का, हे मी एक्सेल करतो ना, मागचा टायर जड करतो, हे तुम्हाला समजत नाही अजून काय नाही रे. हा असे तसे आणत बरं असू दे, ठीक आहे. बस एवढंच आहे. जेवलोय मस्तपैकी, झोपणार आहे आता, नंतर पुढचा व्लॉग संध्याकाळी चालू करेल, ठीक आहे. तर मित्रांनो आपली ही जी व्हिडिओ आहे राईट, ती ऑन पब्लिक डिमांड होती, सो त्यामुळे आपण ही सिस्टीम अख्खी दाखवली, ठीक आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.